नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया श्रीकृष्णाच्या जन्माचा पाळणा. बंदी खाण्या जन्मला देवकीचा बाळ, बंदी खाण्या जन्मला देवकीचा बाळ, वसुदेव घेऊन आला नंदा घरी पुत्र, वसुदेव घेऊन आला नंदा घरी पुत्र. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. गोकुळात आज आहे आनंदाचा सोहळा, गोकुळात आज आहे आनंदाचा सोहळा. यशोदा मातेला पुत्र झाला, यशोदा मातेला पुत्र झाला. वाटती पेढे नंद बावा, वाटती पेढे नंद बावा, उत्सव आहे बाळकाना. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. बंदीखाना जन्मला देवकीचा बाळ, वसुदेव घेऊन आला नंदा घरी पुत्र. जो जो रे बाळा जो जो रे. गवळणी ती बघायला हा करतो खोड्या, गवळणी ती बघायला हा करतो खोड्या. हळूचपणे लावतो हा डोळा, हळूचपणे लावतो हा डोळा. छोटासा चिमुकला कुरळे केस, छोटासा चिमुकला कुरळे केस, सावळे रुपयाचे दिसते सुंदर. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. बंदीखाना जन्मला देवकीचा बाळ, वसुदेव घेऊन आला नंदा घरी पुत्र. जो जो रे बाळा जो जो रे. छुमछुम पैजनाचा आवाज अंगणी आला, छुमछुम पैजनाचा आवाज अंगणी आला. दही दूध लोणी खाताना दिसला, दही दूध लोणी खाताना दिसला. बासुरीचा सूर ऐकू आला, बासुरीचा सूर ऐकू आला. गवळणीला जवळ केल्या. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. यमुनेच्या तीरी याने खेळ मांडिला, यमुनेच्या तीरी याने खेळ मांडिला. गोपाळ काला याने केला, गोपाळ काला याने केला. असा हा कान्हा माझा आहे गुणवान, असा हा कान्हा माझा आहे गुणवान. सुंदर मुरारी माझा दिसतो छान. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. बंदीखान जन्मला देवकीचा बाळ, बंदीखान जन्मला देवकीचा बाळ. वसुदेव घेऊन आला नंदा घरी पुत्र. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे.